तर आज आपण तुरीच्या शेंगाचं खळबट कशा प्रकारे गावाकडे बनवते त्या पद्धतीने आपण आता काय करणार आहोत, तुरीच्या शेंगाचं खळबट बनवून घेणार आहोत. यूट्यूबवर मी व्हिडिओ बघितले सर्च करून, परंतु या तुरीच्या शेंगेचा शेंगाच्या खळबटाचा एक पण व्हिडिओ मला काय सापडला नाही. त्यामुळे चला म्हणलं आपणच बनवू. आणि मी बनवायचं कारण असं की आमच्या वाईफ म्हणजे आमच्या मॅडम सध्या गावाला गेलेल्या आहेत प्रेग्नन्सीसाठी, त्यामुळे आताच मला स्वयंपाक वगैरे करून घ्यावा लागतो आहे. तर पाठीमागं बघितलं तुम्हाला बघा चपात्या बनवून घेतलेल्या आहेत, ठीक आहे. आणि आता आपल्याला बनवायचं आहे तुरीच्या शेंगाचं खळबट. तर चला वेळ न वाया घालता आपण सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. मार्केटला गेलो होतो तर या तुरीच्या शेंगा आणल्या होत्या पाव किलो, आणि एवढ्याशाने तर मला काहीच होत नाही, तरी पण तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता, एका टायमाचं भागू शकते पाव किलोमध्ये. ओके, तर मी बाजारामध्ये गेलो होतो, चला म्हणलं काहीतरी घेऊन जाऊ. तर दुसऱ्या भाज्या खाऊ खाऊ पण कंटाळा येऊन गेलेला आहे मला. आणि अशा प्रकारे मी चपात्या केलेल्या आहेत, बघा चपात्या कशा प्रकारे केलेल्या आहेत. तर तर याची रेसिपी तुम्हाला सांगणार आहे. चपात्या तर करपल्या असं वाटायला मला, असो चला. तर आता सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, ह्या शेंगा अशा स्वच्छ धुवून घ्यायच्या. शेंगाच्या जे आपण तुरीच्या शेंगाचे जे आतमधले जे दाणे काढलेले आहेत ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. ओके, तर मी आता हे धुवून घेतो आणि थोड्या वेळानं भेटू आपण लगेच. आणि ह्या मिक्सरमधून आपण काय करूया, बारीक करून काढायचं आहे. ओके, तर मी काय करतो आधी धुवून घेतो, नंतर तुम्हाला गप्पा मारतो. हे अशा प्रकारे आता आपण मिक्सरमध्ये घेतलेलं आहे आणि हे लावूया झाकणवर आणि जाऊया मिक्सरकडे. आता तर राडा इथं बघत असताना कशा प्रकारे झालेला आहे. साथिया तूने क्या किया. सध्या सर्दी पण झालेली आहे, तर आवाजावर जाऊ नका तुम्ही. ओके, इंजेक्शन घेतलं तर बरं वाटायला. आणि एक करा खटका चालू आपण. आता एक हात मला इथं ठेवावं लागेल, उडायचं तर नाही असं. एका हातात मोबाईल कसा धरावा मग, काय करूया आपण, ह्याला बारीक करूया आणि नंतर तुमच्याशी गप्पा मारतो मग अजून एका तीन चार सेकंदानंतर. अशा प्रकारे झाला आहे. थोडा आपण ह्याला काय करू, तर बघा हे अशा प्रकारे झालेलं आहे. आपण काय करूया, अजून थोडं ह्याला बारीक करून घेऊया वाटलं तर, ठीक आहे. आणि थोडं पाणी टाकून घेऊया, जेणेकरून ते नंतर आपल्याला रेसिपी बनवण्यासाठी कामाला येईल. तर किधर गया आप ये चालू चालू कराया नाही मला. ओके, तर मोबाईल तिथं ठेवून आता थोडं पाणी टाकून घेऊया आपण. ठीक आहे, अशा प्रकारे टाकून घ्या आणि परत एकदा झाकण लावून आपण काय करूया, ह्याचा मिक्स करून घेऊया, बारीक करून. थोडं मिक्स असं करून घेऊ शकता तुम्ही कशानं पण. पाणी टाकून असं थोडं हलवून घ्या, म्हणजे जेणेकरून समान प्रमाणात ते होऊन जाईल. तर आत्ता आपण काढून घेतलेलं आहे, असं झालेलं आहे बघा, हे बघू शकता त्याचं पेस्ट कशा प्रकारे झालेला आहे. आता याला आपण काय करूया, प्लेटमध्ये काढून घेऊया. जास्त घट झालं काय की तरी पाणी टाकलं होतं आपण. असंच तुम्हाला सेम करून घ्यायचं आहे आणि जसं पाहिजे होतं तसंच झालेलं आहे. आता ह्याच्यात तर पाणी झालं आहे की ओ पाणी नाही झालं, बरोबर आहे ना. हे पाणी टाकून आता आपल्याला काढून घ्यावं लागेल, कारण की याच्यानंतर आपल्याला मिरच्या आणि लसण पेस्ट करून घ्यायचं आहे लगेच शून्य मिनिटात. बघा उरलेलं अशा प्रकारे आपण काय करूया, हे साईडला काढून घेऊया पाणी, आणि जेव्हा फोडणी देत आहो का त्यावेळेस आपल्याला हे कामाला येईल. आणि आता आपल्याला बारीक करून घ्यायच्यात मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या. तर चलो, तर मधातच आमच्या मॅडमनं व्हिडिओ कॉल केला होता, तर त्यांच्याशी मी आठ ते दहा मिनटं बोललो, परंतु तुमच्यासाठी फक्त हे एक क्षण टाकीत आहे आठ ते दहा सेकंदाचे. मग मॅडमला थोड्या गप्पा मारल्या आणि बोलून छान वाटलं, बघून छान वाटलं. मग नंतर थोड्या गप्पा मारल्या आणि लगेच मी रेसिपीला सुरुवात केली. तर बघा आता मी घेतल्या तेवढ्या मिरच्या, मला थोडं तिखट करायचं आहे आणि लसणाच्या पाकळ्या दोन तीनच घ्यायच्या, तर नंतर दोन तीन टाकायच्यात. रेसिपी एकदम सोपी आहे. आणि आता आपल्याला चाकूची गरज पडणार आहे. चाकूचे असे दोन खाप करून घ्यायचे आणि मिक्सरमध्ये टाकायचे. तर आता बघा चाकू कुठं आहे आमचा, तुम्हाला दिसेलच. चटणीच्या भरणीच्या मधात आहे, कारण काय अवघड आहे रे वा, लक्षात एक राहत नाही आता एकला असल्यामुळं, माहिती आहे का. चटणी तर लय डेंजर आहे, कुठून आणलेले आहेत, लय तिखट आहे. आणि हे जर डोळ्याला हात लागला की इशे खलास, नंतर साबणीनं हात धुवावं लागते मला. मिक्सरवर ठेवले, चला हाला देतो ठेवून आणि मिरच्या घेऊया आपण कापून. चला हॅपी बर्थडे करू मिरच्याचा आपण. हॅपी बर्थडे. मिरच्या धुवून घेतो आणि प्रकारे आपण मिरच्याचा बर्थडे केलेला आहे कापून.
मला वाटतं मिरच्या जास्त झाल्यात. आणि लसूण तर बघा केवढा आहे, दोनच पाकळ्या घातल्यात. गावरान आहे का सरकारी. याला काय करूया आपण मिक्सरमध्ये टाकू आणि ह्याचंसुद्धा आपल्याला काय करायचं आहे पेस्ट करून घ्यायचं. तिखट तुमच्या ह्याच्यानुसार बघा बरं का, पुन्हा माझ्या नावानं आरडताना बघा तिखट झालं म्हणून. यानं एवढ्या मिरच्या टाकल्या मी. ह्याच्यामध्ये किती मिरच्या टाकल्या आता? आठ मिरच्या टाकल्या त्या बिना तिखट. ह्याच्यामध्ये चटणीसुद्धा ॲड करू शकता तुमच्या ह्याच्यानं, मला काय आवडतं त्याच्यामुळं आपण झणझणीत लागते काय पण, समजलं? माइंडेड. चला मग त्यांचं आपण इथं पिन काढून ठेवली होती, मला परत लावावं लागेल परत एकदा. चल one two one two three start. बघूया कसं झालंय तर. बघा अशा पद्धतीनं झालंय. ह्याच्यात पण आपण पाणी टाकूया मग थोडं आणि लेवल करून घेऊया. पाणी पाणी ह्याला ठेवू का इथं? ठेवा, काय होत नाही. या काय पाणी या रे बाबा. रेसिपी म्हणजे रेसिपीच होणार आहे आपली, एकच नंबर. तुम्हाला तिथपर्यंत, मला तर इथपर्यंत मिरच्याचा वास यायला आहे. आणि रेडी स्टेडी गो. मला वाटतं पाणी जरा जास्त झालं, अशी घट्ट करा, त्याच्यामुळं असं करून घेतलंय मी. याला देऊ का इथं ठेवू? चला देतो ठेवू. चला करा चालू आता कार्यक्रम आपला पुढचा. तर तीन पळ्या मी तेल घेतलेलं आहे, दिसतच असेल तुम्हाला. तुम्ही तेल घ्या, मी तर आताच खातोय. आणि तुम्हाला अशी कमी फ्लेम ठेवायची आहे, ठीक आहे, इस्तार अशी. ओके, आता साफसफाई करते तेवढं बघू ना, मी आधीच थकून गेलेलो आहे, नंतर करेन. जे तुम्हाला गॅसवर दिसत असेल तेवढं पण काय नाही. आणि नंतर तुम्हाला काय करायचं आहे, जिरे आणि मोहरे घ्यायचे आहेत. ओके, थोडं तेल गरम होऊ द्या आणि नंतर मोहऱ्या टाकू शकता तुम्ही, जिरे आणि मोहऱ्या किंवा काय टाकायचे. मला जिरे सापडाय ना, तर एक महिना झालं कुठं ठेवलेत मला सापडाय ना, तर सध्या मी मोहऱ्यात टाकतो, तुम्ही जिरे पण टाकू शकता, ठीक आहे. तर अजून आपलं तेल भाजलं नाही अजून. अशा मोहऱ्या टाकून घ्या.
नंतर तुम्हाला लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या बघा अशा प्रकारे. लसूण वाला होता का माझा हात वाला आहे त्याच्यामुळे वाजायला काय मध्ये जास्त पाणी झालं होतं तर आपण काय करूया, थोडं पाणी याच्यात मिक्स करून घेऊया, तिखट पाणी. आणि या मिरच्याचं काय करूया, हे आपण ह्याच्यात टाकून घ्यायचं नंतर. हळद वगैरे टाकू शकता तुम्ही, असं काय नाही एवढं. हळद कुठे आपली, एक हळद थोडी हळद टाकून घ्यायची आहे. ओके, थोडं मिक्स करून घ्या. आणि ह्याच्यात पण पाणीच होतं काही. नंतर आता आपल्याला अगोदर काय करायचं आहे, मिरच्याचं आणि जे आपण लसणाचं पेस्ट केलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. ठीक आहे, जास्त पाण्या पाणी झाल्यामुळे ते असं दिसत आहे. नंतर काय नाही, आपल्याला रस्सा करायचा आहे ना, ते त्याच्यामुळे ॲडजस्ट होऊन जातं. तुम्हाला चटणी टाकायची तुम्ही चटणी सुद्धा टाकू शकता, मला टाकायची. आणि आता चटणी कशाने घ्यायची, चाकून. तर चाकू कुठे, चाकू कुठे आता मला शोधावं लागेल. चाकू काय इथंच आहे काय, याला चाकू मधात आणि हे टाकली चटणी. चमचा आहे आतमध्ये, पण ते नंतर हाताला तिखट लागेल त्याच्यामुळं दिसत असेल चमचा तुम्हाला. काय आता दिसत असेल ते सगळं लाल होऊन गेलाय. जाऊ द्या, खायला हलवतो मी नंतर बघत बसा. राईट, एक नंबर सुगंध येत आहे. आणि लगेच आपल्याला काय करायचं माहिती आहे का, आता जे आपण हे घेतलं होतं पेस्ट, पेस्टला मिक्स करून घ्यायचं आहे. ओके, हे पेस्ट जाणार आतमध्ये. आता काय करूया आपण, सर्व मिक्स करून घ्या बरोबर व्यवस्थित अशा प्रकारे. वा, बघा कसलं डेंजर दिसत आहे आताच. ह्याला उकळे फुटू द्यायची, झालं आपलं खळबट रेडी. थोडं पाणी टाकून घेऊया. त्यासाठी मला तांब्या लावावं लागेल. तांब्या गेलाय वरी माळावर. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला.
ओके, मिक्सरमध्ये टाकून घेऊ ना मग सगळ्यात सोपं. अशा प्रकारे. आणि दोन ते तीन मिनिटात आपलं मॅगी येऊन लवकर होईल, एकदम सणसणीत. काय बनवू लागलो मी? हां, तुरीच्या शेंगाचं खळबट अशा प्रकारे. बस झालं, एवढं पाणी, जास्त काय टाकायची नाही गरज. मीठ विसरलं माझं बरं का, मीठ पण घेऊया टाकून. उकळी फुटल्यानंतर जरी टाकलं तरी काय प्रॉब्लेम नाही ह्याला. हे गेलं मीठ, मिक्स करून घ्या. हे अजून मीठ, मीठ पण खातोय मी जास्त जास्त तळलेलेच पदार्थ आणि तेलकट पदार्थ खातोय, त्याच्यामुळे तर माझं वजन कमी व्हायना ना. मग अशी बाबा आहे, कुठून वजन कमी होणार असं खाल्ल्यास. डाएट चालू करावं लागेल. आता केव्हा चालू करतो काय माहीत, जाऊ द्या. आता ह्याला काय करा, प्लेट झाकून घेऊया आपण आणि उकळी फुटू देऊया. झणझणीत मस्त खाऊया आपण. त्याला देतो ठेवून. आणि बघा गरीबाच्या चपात्या कशा केल्यात मी. चपात्या काय माझ्यावर रुसल्यात काय काही, तोंड वाकडं करून बघायल्यात असं तुम्हाला वाटायला. असो, प्लेट देतो झाकून ह्याच्यावर. साफसफाई करायची आता. पसारा काय इकडचा तिकडचा मी दाखवू का पसारा कसा झालाय तर. एवढं साफ करून झोपायचं, त्याच्या आधी जेवण करायचं, नंतरच मी साफ करणार आहे, तोवर नाही करणार. ओके, ह्याच्यावर देऊ प्लेट झाकून. प्लेट झाकली पण गॅ गॅसची फ्लेम कमीच ठेवायची बरं का, तुम्हाला वाढवायची नाही बघा की नाही तर. एवढी होती पण एवढी ठेवायची आहे आपल्याला, जेवढं थोड्या थोड्या फ्लेमवर होईल तोपर्यंत. आणि गॅस बघा केवढा आहे, उन्नीस. दोन ते तीन मिनटामध्ये आता आपलं तुरीच्या डाळीचं खळबट, तुरीच्या डाळीच्या शेंगाचं खळबट रेडी होईल. तोपर्यंत दोन मिनटं बोलतो तुमच्याशी. आता आमच्या मॅडम एक महिना झाला गावाकडे गेलेला आहेत, तर त्यांची आठवण तर रोज येते, पण आता दोन तीन महिने कसे तरी काढावं लागतील, कारण की आता नवीन पाहुणा आमच्या घरी येणार आहे, त्याचीच आता तर चाहूल लागलेली आहे. आणि ठीक आहे, काढू दिवस काय आता, थोडीफार परेशानी होईल, पण काय जीवन आहे ना आपलं, शेवटी आता करावंच लागेल. आणि रोज आठवण येते मॅडमची आणि एकल्या एकल्याला आता, आणि विशेष म्हणजे एकला रूममध्ये असल्या झोप पण येत नाही, घर खायला उठते असं आहे ना. तर घरची लक्ष्मीच तिकडं आहे, त्याच्यामुळं काढावं लागले दिवस कसे तरी टाईमपास वगैरे करून आता. चला काय बोलू अजून, आपलं आता खळबट होईल तयार. बोलण्यासारखं तर बरंच आहे, परंतु वास तर मस्त येत आहे, मला वाटते झालेला आहे आपला का. हे बघू शकता उकळी फुटली आहे आणि अशा प्रकारे तुम्ही झंक करू शकता, याचा आनंद घेऊ शकता. तर पुन्हा भेटू व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शुभरात्री, गुड नाईट, टेक केअर. आताची मस्तपैकी मजा घेतो खाऊन. ओके.